नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे मोत्यांचे सूप बनवायचा. तर ते सूप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती. मी लाल आणि पांढरा कलर घेतलेला आहे. हे दोघे सहा नंबरचे मोती आहे. कात्री, नायलॉन धागा आणि सुई. चला तर मग आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मै-, मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण सूप बनवायला सुरुवात करूया. ही सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. पहा, हा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेऊया. एवढी अशी गाठ मी दोन तीन गाठी पाडून घेतलेल्या आहे धाग्याला. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये चार मोती ओवून घ्यायचे आहे पांढऱ्या रंगाचे. आपल्याला त्याची चौकट पट्टी बनवायची आहे. हे पहा, ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. आता आपण धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घेऊ. पहा, हे चार मोती ओवून घेतलेले आहे. आणि ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. ह्या मोत्यातून ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घेतलेला आहे. ही अशी आपली चौकट डिझाईन इथे तयार झालेली आहे. आता आपण प्रत्येक मोत्यातून सुई काढून घेणार आहे, म्हणजे आपली ही चौकट डिझाईन व्यवस्थित अशी तयार होते. हे पहा, मी सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी सुई काढून घेतल्यानंतर आपली सुई ह्या वरच्या मोत्यातून निघालेली आहे. पहा, आता आपण सुईमध्ये तीन मोती ओवून घेणार आहे. अशा आपल्याला आठ चौकट बनवायच्या आहे. हे पहा, आता मी हे तीन मोती ओवून घेते आहे. आणि हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आहे. आणि ह्याच्यातला जो हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. हा मोती ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे.
आता परत आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती पांढरे ओवून घ्यायचे आहे. हे तीन पांढरे मोती मी ओवून घेतलेले आहे आणि आता परत आपण हा मधला मोती ह्याच्यातून सुई अशी वरती बाहेर काढलेली आहे. इथे आपली ही तिसरी चौकट तयार झाली आणि ह्या वरच्या मोत्यातून सुद्धा आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, आता परत तीन मोती ओवून घ्यायचे आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि ह्या मधल्या मोत्यातूनच सुई आपण वरच्या दिशेने अशी बाहेर काढलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि ह्या वरच्या मोत्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढलेली आहे समोरच्या दिशेने. परत आपण तीन मोती चौकट ओवून घेणार आहे. अशा आपल्याला इथपर्यंत आठ चौकट बनवायच्या आहे. आता आपली ही पाचवी चौकट आहे. ही चौ तीन मोती ओवून घेतले. परत आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि ह्या वरच्या मोत्यातून सुई परत समोरच्या दिशेने आपल्याला बाहेर काढायची आहे. जी आपली चौकट डिझाईन होते त्याच्यातल्याच वरच्या एका मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पहा, हा वरचा मोती ह्याच्यातून मी सुई काढलेली आहे. आता परत आपण तीन मोती ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवले, परत सुई बाहेर काढली. परत ह्या वरच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. परत आपण तीन मोती ओवून घेऊ. हे असे तीन मोती ओवून घेतले. परत आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. अशी सुई बाहेर काढली आणि परत आपण ह्या वरच्या मोत्यातून एकदा सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला शेवटची चौकट बनवायची आहे. आता परत आपण धाग्यामध्ये तीन मोती ओवून घेणार आहे.
हे तीन मोती आपण ओवून घेतले आणि आता आपण परत हा जो मधला मोती ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढलेली आहे आणि हा समोरचा जो वरचा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई समोरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेतलेली आहे. हे आपल्या आठ चौकट तयार झालेल्या आहे. आता आपण ही पट्टी फिरवून घेणार आहे. अशीच पट्टी फिरवून घेतल्यानंतर आता पहा हा मोती आहे, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातून सुद्धा सुई अशी बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला सुरुवातीला तीन मोती ओवून घ्यायचे आहे. हे असे तीन मोती ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची. हा वरती ह्याच्यातून सुई आपण परत समोरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि परत हा जो पुढचा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई परत बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली. आता आपल्याला दोन दोन मोती अशी इथपर्यंत ओवायचे आहे. हे दोन मोती ओवल्यानंतर हे पहा, हे दोन मोती मी ओवून घेतले आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढलेली आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपण एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई परत बाहेर काढून घेणार आहे. अशी सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. असे इथपर्यंत तुम्ही दोन दोन मोती ओवा इथपर्यंत करून पहा. मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते. आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, ह्या समोरच्या भागामध्ये आपले आठ मोती यायला पाहिजे आणि असे सहा मोती यायला पाहिजे. आडवे सात, आडवे आठ आणि उभे सहा मोती असा चौकोन आपला तयार व्हायला पाहिजे. हे पहा, असा आपला हा चौकोन तयार झालेला आहे. आता आपल्या अजून किती, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच लाईनी आपल्या तयार झालेल्या आहे. आता आपण ह्या कोपऱ्याला आलेलो आहे. इथे आपण आता परत तीन मोती ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतलेले आहे. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आणि लगेच आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता इथे परत आपण दोन दोन मोती ओवून ही चौकोन पट्टी तयार करणार. हा चौकोन आपल्याला तयार करायचा आहे. सुपाचा मधला भाग, सुपाचा मधला भाग आपण बनवत आहे. ह्या परत ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. असे आपल्या साईडला सहा मोती यायला पाहिजे आणि असे आठ मोती यायला पाहिजे.
हे पहा, इथून सुई काढली, परत ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू आपण आणि परत आपण दोन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. सूप एकदम सोपं आहे मैत्रिणींनो करायला, करून पहा. आणि माझी शिकवणी तुम्हाला आवडली की नाही आणि मा आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, परत आपण दोन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. ह्या आपला सुपाचा चौकोन तयार झालेला आहे मधला भाग. इथून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता परत आपण इथून ह्या मोत्यातून ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. परत दोन मोती आपण ओवून घेणार आहे. हे पहा, असे दोन मोती आपण ओवून घेतले. परत ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली, परत आपण दोन मोती ओवून घेणार आहे. हे दोन मोती ओवून घेतले. परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत ह्या शेवटच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि आता परत आपल्याला दोन मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आता मी तुम्हाला दाखवते. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि पट्टी फिरवून घेतलेली आहे आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, शेजारच्या ह्या साईडच्या पट्टीत आपले सहा मोती आलेले, एक दोन तीन चार पाच सहा, हे सहा मोती आलेले आहे आणि समोर दोन दोन चार दोन सहा आणि हे दोन आठ, असे आठ मोती इकडे आलेले, इकडे आठ मोती आलेले, इकडे सहा आलेले, इकडे सहा आलेले. आता काय करायचं मैत्री मैत्रिणींनो, पहा आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला इकडचा एक मोती साईडला करायचा आणि इकडचा एक मोती साईडला करायचा. आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतली आणि आता आपण इकडचा एक मोती आणि इकडचा एक मोती साईडला केलेला आहे. आता दोन दोन चार आणि एक पाच मोती आपले इथे आहे. आता आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. आता आपण हा सुपाचा मागचा भाग तयार करणार आहे. हा सुपाचा मधला भाग आपण तयार केलेला आहे. आता आपण सुपाचा मागचा भाग तयार करणार आहे, त्यात लक्ष द्या. हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपण बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आणि ह्या पुढच्या दोन मोत्यांमध्ये सुद्धा सुई आपण घातलेली आहे. आता परत आपल्याला दोन मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे दोन मोती ओवून घेतले.
आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा मोती ह्याच्याजवळचा, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि आता आपण परत इथपर्यंत अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ह्या वरच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली आपण आणि आता परत आपल्याला दोन मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे दोन मोती आपण ओवून घेतले. परत आपण ह्या दो मोत्यातून सुई बाहेर काढली, ह्याही मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या एका मोत्यातून सुई बाहेर काढली. आता परत आपण दोन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे दोन मोती आपण ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. परत ह्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आहे आणि आता परत आपल्याला दोन मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे असे दोन मोती आपण ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि परत आता आपली सुई ह्या वरच्या दोन मोत्यातून बाहेर निघालेली आहे. आता आपण हा मोती इकडे सोडून दिलेला आहे, इकडे हा सोडला, इकडे हा सोडला. आता आपण परत दोन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे दोन मोती मी ओवून घेतलेले आहे. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. त्याशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपल्याला परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, परत मी आता हे पट्टी फिरवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला परत ह्या साईडचा एक मोती सोडायचा आहे. ह्या साईडचा एक मोती आणि ह्या साईडचा एक मोती असे दोन मोती आपण सोडणार आहे. हे पहा, आपला धागा निघालेला आहे सुईमधनं. हा धागा मी परत ओवून घेतलेला आहे. आता आपण ही पट्टी फिरवून घेतलेली आहे. ही पट्टी फिरवल्यानंतर आपण काय करणार आहे पहा. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढलेली आहे आणि आता आपण हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला हा मोती सोडायचा इकडे, इकडे हा मोती सोडायचा. हे मधले चार मोती आपल्याला बनवायचे आहे. आता आपण चार मोती ओवून घेणार आहे.
आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा. आता आपल्याला चार मोती तीन मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता आपला हा सुपाचा मागचा भाग तयार होतो आहे पहा. ह्याच्यातून सुई बाहेर काढली, अशी धागा ओढून घेतलेला आहे आणि आता आपण ह्या पुढच्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू आणि आता परत इथे दोन मोती आपण ओवून घेणार आहे. हे दोन मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली. आता परत आपण हा मोती आणि त्याच्या पुढचा हा मोती अशी सुई बाहेर काढलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे आणि आता परत आपण दोन मोती पांढरे ओवून घेणार आहे. हे दोन मोती ओवून घेतले. परत आपण ह्या एका मोत्यातून सुई अशी बा वरती काढलेली आहे आणि हा एक मोती आणि हा एक मोती अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला दरवेळेस डिझाईन शिकवताना सुई नंबर, सुईचा नंबर आणि धागा नंबर सांगायची विसरून जाते. तर हा माझा धागा आहे, हा तीस नंबरचा आहे आणि सुई माझी दोन नंबरची आहे. माझ्या मागे सुद्धा एका ताईंनी विचारलं होतं, पण मी सांग शिकवताना विसरून गेले, त्याच्याकरता माफी मागते आणि तुम्हाला सुईचा दोन नंबर आहे आणि धागा माझा तीस नंबरचा आहे हे सांगते. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली पहा. आता इथून सुई बाहेर काढायची, इथूनही ह्या मोत्यातूनही सुई बाहेर काढू आपण. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हा आपला सुपाचा मागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, धागा फिरवून घेतलेला आहे. आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे पहा. अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला रंगीत मोती वापरायचे आहे. तर रंगीत मोती कसे वापरायचे पहा. हा असा आपला सुपाचा आकार इथे तयार झालेला आहे. तर एक पांढरा, एक रंगीत आणि एक पांढरा असे तीन मोती आपण ओवून घेतले पहा. हे असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली आहे त्या मोत्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे पहा. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा वरचा मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढली. आता परत आपण एक पांढरा आणि एक लाल असे मोती ओवून घेणार आहे.
आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा शेजारचा, ह्याच्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपण एक पांढरा, एक लाल असे दोन मोती ओवून घेतलेले आहे. आणि हा जो वरचा पांढरा मोती आहे ह्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा आकार असा तयार होतो. आता परत आपण एक पांढरा, हे पहा असे आपण ह्या मोत्यातून सुई काढलेली आहे. आणि परत एक पांढरा, एक लाल असे दोन मोती ओवून घ्यायचे. आणि आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हा लाल आहे, ह्याच्या खालचा हा पांढरा मोती आहे, ह्याच्यातून आपण सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपण ह्याच्यात खालचा जो पांढरा मोती त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपली बाहेर निघालेली आहे. आणि आता परत आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. असं असं इथपर्यंत आपल्याला असं इथपर्यंत आपल्याला करायचं आहे. दोघी साईडला इथे झाल्यावर इथे गाठ पाडायची आहे, नंतर इकडे करायचं आहे. तुम्ही इथपर्यंत करून पहा, मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा करायचा ते. हे पहा, हा आपला एवढा भाग तयार झालेला आहे. हा असा आपला भाग तयार झालेला आहे. आता आपण इथे दोन मोती, एक पांढरा एक लाल असे दोन मोती ओवून घेणार आहे. आणि परत आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघणार आहे. हा वरचा पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर निघाली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, अशी सुई बाहेर निघाली. नंतर आपण हा जो मधला मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. हा खालचा मोती, हा खालचा मोती पहा, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढलेली आहे. आता परत एक पांढरा, एक लाल असे दोन मोती ओवून घ्यायचे आहे आणि ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. परत आपण हा एक मोती आणि हा एक मोती असे ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण एक पांढरा, एक लाल, असे दोन दोन मोती ओवून आपल्याला आता इथपर्यंत पूर्ण करायचा आहे. हा भाग जसा केला आहे आपण तसा हा भाग इकडे आपण पूर्ण करून घेणार आहे. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण एक पांढरा, एक लाल असे दोन दोन मोती ओवून असे इथपर्यंत आपण करून घेणार आहे. ह्या मोत्यातून सुई काढायची, ह्याही मोत्यातून सुई काढायची. ह्या अशी सुई काढून घेतलेली आहे. परत आपण ह्या खालच्या दोन मोत्यातून सुई समोर काढणार आहे. पहा, हा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर दोन मोत्यातून एकदम जमत नसेल तुम्ही एकेका मोत्यातून सुई बाहेर काढू शकता. हे पहा, मी अशी एका मोत्यातून काढलेली आहे आणि त्याच्या पुढच्या एका मोत्यातून सुद्धा सुई आपल्याला काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत एक पांढरा आणि एक रंगीत असे दोन मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे असे दोन मोती ओवून घेतले आणि आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा एक मोती, ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढली. इथे आपली ही डिझाईन तयार झाली. परत आपण असं तुम्ही इथपर्यंत करा. इथे आल्यावर गाठ पाडायची आहे. हे पहा, हा असा मी इथे हे दोन मोती ओवून घेतलेले आहे. ह्याच्यातूनही मी सुई बाहेर काढलेली आहे पहा. आणि इथे अशा रीतीने आपले हे सूप तयार झालेले आहे. आता काय करायचं पहा मैत्रिणींनो, आता आपण ह्या मोत्यांमधनं सुई सगळ्या काढून घेतलेली आहे. आता तुम्हाला एक ट्रिक सांगते मी कशी करायची ती. आता तुम्हाला हा जो आपण शेवटचा लाल मोती ओवलेला आहे, हा लाल मोती ओवलेला आहे, ह्याच्यातून अशी सुई सगळ्या मोत्यातून बाहेर काढायची. अशी सगळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढल्यानंतर आपला व्यवस्थित असा सुपाचा आकार तयार होतो. अशी सगळ्या मोत्यांमधनं सुई, हे जे वरचे लाल मोती ह्याच्यातून सुई अशी आपण बाहेर काढून घ्यायची, म्हणजे आपला हा आकार असा व्यवस्थित तयार होतो. पहा, अशी सगळ्या मोत्यांमधनं अशी सुई बाहेर काढायची आणि इथे गाठ पाडायची. आता आपलं हे सूप तयार झालेलं आहे. सुंदर असं भातुकलीच्या खेळातील सूप आपलं तयार झालेलं आहे. हे मी इथे गाठ पाडून घेतलेली आहे.
हे पहा, ही इथे गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, हे असं सुंदर असं आपलं मोत्याचं सूप तयार झालेलं आहे. आपण असं पाखराला घेतो की नाही, असं असं पाखरतो की नाही आपण, तसं हे सूप आपलं तयार झालेलं आहे. मोत्याचे सूप, भातुकलीच्या खेळातील मोत्याचे सूप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रमैत्रिणींनो धन्यवाद.